भावांनो, मी लाख आत्ता सध्याला मी मुकेश अंबानीचा जवळ घर बघण्यासाठी मी शॉर्टकट घेतलेला या. मला बघायची जवळ. हे बघ, बघितलं आता हे रोल्स रॉयस हे. अरे अंबानी, अरे अरे ते अंबानी, अंबानीचा पोरगा गेला त्या गाडीत, स्वतः गाडी चालवत. हर हर महादेव साहेब, काय चाललंय? ओ धन्यवाद राव. अरे भावांनो, आता गाडी चालवत गेलो राव, रोल्स रॉयस मध्ये गेला, 6.5 करोडची गाडीमध्ये. जोक वाटतंय का राव तुम्हाला? का 12:30 वाजता मी एडिटिंग करायला बसलो होतो, म्हणजे 2-3 तास झाले मी इथंच बसलो. तर एक व्हिडिओ एडिटिंग करायला मला एवढा उशीर लागतो. मग तुम्ही विचार करा, मोबाईल साधा आहे माझा एकदम आणि एडिटिंग हाय क्वालिटी यायला.
हो, तुम्ही डोंगरावर त्याच्यावर जातो.
हा, right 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 right.
सर्व करतो. बरोबर साहेब.
हा, काय चाललंय, काय म्हणता मग?
नेपाळमध्ये जात आहे, नेपाळमध्ये जात आहे.
आहो राव धन्यवाद साहेब, नका म्हणून राव मला साहेब नाही, मी नॉर्मल. कुठलं आपण?
जालना.
अरे आपल्याकडे सगळे जालन्याकडले, कोणी नांदेडकडलं, कोणी परभणीकडलं. मामानं सकाळ सकाळ काय केलं ना, मामानं सकाळ सकाळ 200 रुपये दिलं या. विषय पैशाचा नाही, विषय माणुसकीचा.
गुड मॉर्निंग मित्रांनो, मी MH45 rider. स्वागत आहे तुमचं आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. सध्या भवन मी काल रात्री माझ्या जो वर दिसते त्या रूममध्ये मी रात्री राहायला होतो. आत्ता भवन मला जायचं या आयडिया नाही मला मी कुठे निघालो होती, पण निघालो या. आज जरा थोडा मूड माझा नॉर्मल डाऊन आहे, कारण की काही कारणामुळं मुंबईमध्ये जरा थोडा मला बरोबर वाटा नाही सध्या, त्यामुळे मी सध्या निघालो. Let's go, चला आता आपल्याला निघायचं आहे एकदम मस्तमध्ये. माझ्या पाठीमागं जर हे बघितलं तर इथं मी वर राहतो आणि आता मी इथनं निघालेलो या. सगळं सायकली सामान लोड केलं आहे. हां, पण पाठीमागचा व्हिडिओ तुम्हाला कसं काय वाटला मला कमेंट करून सांगा. अमिताभ बच्चन सरांच्या घरी गेलेलो होतो, मला तर लय जास्त भारी वाटलं. हम जान नहीं देंगे कभी हम ऐसे तैसे रे, ला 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 ला.
मस्त जोक मारा रे, या हस रे हलकट हस.
आजऱ्याचा नाही तर मुंबईत धंदा, हे लोकांना घेणं सोडणं.
इकडेच असता का तुम्ही? होय, बर,
मग चहा पाणी काय घ्या ना, घ्या ना, घ्या.
काय नको बघा चहा पाणी. मामा आले सकाळ सकाळ, म्हणले काय चहा पाणी करायचं का? नाही म्हणलं नको. मामा म्हणलं चला एक समाधान करण्यासाठी जाऊ मामा संग, जरा थोडं पिऊ, जरा थोडंफार चहा पाणी काहीतरी. चला तर इथं भेटतंय का चहा? आहे त्यांच्यापाशी चहा आहे का? हाय चहा घ्या बाय.
आता वडापाव घेऊया आता. मला पण पार्किंगचा प्रॉब्लेम. काय सेफ खाता, ज्यूस पिता.
हां हां, ज्यूस होय.
हां,
अरे ज्यूस आहे की, या ज्यूसच पिऊ थोडा, बरं वाटेल. चला ज्यूसच पितो आम्ही, चहा पिण्यापेक्षा बरं आहे. हे बघित सकाळ सकाळ काय केलं ना मामानं, सकाळ सकाळ 200 रुपये दिलं या. विषय पैशाचा नाही, विषय माणुसकीचा.
ते टर्न मारत होतो, मला इकडं दादा भेटले, मी थांबलो. म्हणजे माझं नशीब मोठं की दादांना भेटायचं होतं, पण आपोआपच भेटले.
भेटलो नशीब एक मनात नाही इच्छा. ह्यांना मोबाईलमधलं जास्त काय कळत नाही, पण ह्यांना मी डायरेक्ट जाग्याला दिसलो. ह्यांची इच्छा होती मला भेटायची, पण नंतर ना ह्यांना एक एक समोर दिसलं ना मी, मग त्यांनी मला भेटलं, भारी वाटलं. त्यांची इच्छा होती भेटायची, पण त्यांना कॉन्टॅक्ट करता आलं नाही मला. मग डायरेक्ट समोर समोर भेटलं, म्हणजे देवाने एक भेट घडवून दिली आपली, असं झालं. भारी वाटतंय भेटून आपल्याला, मला पण भारी वाटतंय भेटून.
हो, मजेत.
अशी एवढी भारी भारी माणसं भेटते या.
चला.
तुमचे खूप व्हिडिओ व्हायरल आहे मस्त.
व्हायरल त्रास होय का?
आता बघितलं मी तुम्हाला. हा.
बर.
केलं ना.
कुठलं आपण?
जालना.
अरे, आपल्या इकडले सगळे जालन्याकडले, कोणी नांदेडकडलं, कोणी परभणीकडलं, असंच आहे चालू. तुझे भाव आले सकाळ सकाळी भेटला तुम्ही, म्हणजे तिथनं बघितलं का सायकल बाई इथं?
हा, मी हात दिलं.
सायकल बाई तिकडे बघितलं, तिकडे आलती या. कसं वाटतं या?
एकदम बढिया.
तुम्ही कुठलं?
धाराशिव.
धाराशिव. तुम्ही?
मी जालना.
अच्छा, असं आहे का? मी चाललेलो आहे सिद्धिविनायकचं दर्शन घेण्यासाठी. सिद्धिविनायक म्हणजे जगाची रक्षा करणारा. टॅक्सीवाल्यांचा राज चालला सगळा मुंबईमध्ये लय मोठा. तिकडे टॅक्सीवाले, खाता टॅक्सीवाले, बसता टॅक्सीवाले, उडता टॅक्सीवाले, पळता टॅक्सीवाले, नुसते टॅक्सीवाले. मुंबईमध्ये टॅक्सीवाले लय आहे आणि पुण्यामध्ये रिक्षावाले लय आहे. हां, लय भयंकर रिक्षा पुण्यामध्ये. मुंबईमध्ये पण लय रिक्षा आहे, पण इकडल्या साईडला द्या, दादरकडल्या साईडला तुम्हाला एकही रिक्षावाला दिसणार नाही, नुसते टॅक्सीवाले दिसणार तुम्हाला. हे बघ, हे बघ, हे बघ, म्हणलं नाही टॅक्सीवाल्याचा लय मोठा राजा आहे इकडं. आहे का हे कोणतं गाडीवाला? हा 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 जगून बी द्यायचं नाही, मरून बी द्यायचं नाही, नुसतं तडफडावायचं. सायकल इथं लावलेली. मी निघालो दर्शन करण्यासाठी, मला दर्शन करायचं आहे. तर चला जाऊ, चपला सोडू इथं कुठंतरी आणि दर्शन करायला जाऊ. सिद्धिविनायकाचं दर्शन घेण्यासाठी आलो होतो, दर्शन घेतलंय. हां, बोला की.
इधर कैमरा अलाउड नहीं, जेब में डाल लो, पकड़ेगा तो फाइन है.
ठीक आहे. चुपचाप, हे चुपचाप काय असतंय? गावानं दर्शन घेतलंय, आता निघालोय माघारी. दर्शन घेऊन आता आलेलो आहे. बरीच जण म्हणते चार्जिंग कशी करतो, तर ये है मेरा चार्जिंग का सोल्युशन बाबा. हे बघा, पॉवर बँक इथं फुल आहे. ही पॉवर बँक आहे, ह्या पॉवर बँकची केबल आहे. ही ही केबल ह्यातमध्ये आली आणि ही दोन्ही बॅटरी चार्जिंग व्हायला चालू होत्या. ही पूर्ण उतारली या, ही नेहमीच्या वर उतारलेली आहे. तर चार्जिंग लावून ठेवतो, एका तासामध्ये फुल चार्जिंग होईल. एक काट राहिली तर ठीक आहे. इथे एक कॅमेरा एक्स्ट्रा, असं काहीतरी सामान असतं या. चला, आता जायचं आहे मला महालक्ष्मीला. चला, दर्शन घेऊन मंदिराच्या बाहेर आलो या. साहेब आलतो या. साहेबाला म्हणलं काय साईडला घे रे थोडी. अरे तो आहे काय साहेब, कसं काय, कसं काय वाटतंय साहेब भेटून?
या माझ्या मित्राला आमच्या पोलीस दलातर्फे खूप खूप शुभेच्छा. अशीच प्रगती करो. यांनी आत्ता जवळपास पूर्ण भारत फिरला आहे आणि भारताच्या आसपासचे जे देश आहेत ते फिरले. मी अशी अपेक्षा करतो पुढे चालून या मित्रांनी माझ्या पूर्ण जग फिरायला पाहिजे. माझ्या शुभेच्छा आहेत.
भारी वाटतं या. मुंबई पोलीस खरंच लय मदत करते या, खरंच लय भारी. आता मी आतमध्ये गेलतो, आतमधली जेवढी पोलीस लोक आहेत ना तेवढी समधी मला मदत करते. खरंच लय जास्त भारी वाटतं सर. साहेबांना बघितलं की एका नजरेमध्ये ओळखला. अरे एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, 2 मिनिटं. अरे ए भावा, अरे काय चाललंय भावा, अरे भावा.
तुमच्या व्हिडिओला लाईक फॉलो फॉलो करतो मी दादा साहेब.
हा खरं, अरे वा धन्यवाद.
हा अयो, तुम्ही डोंगरावर त्याच्यावर जातो, आम्ही सर्व करतो.
हा right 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 right.
बरोबर साहेब,
हा काय चाललंय,
नेपाळमध्ये जात आहे, नेपाळमध्ये जात
बरोबर दादा.
काय म्हणता मग?
आहे.
तुम्हाला लय फॉलो करतो आम्ही साहेब.
अहो राव धन्यवाद. साहेब नका म्हणून राव मला, साहेब नाही मी नॉर्मल माणूस आहे.
तुमचे व्हिडिओ लय बघतो आम्ही, तुमचे व्हिडिओ लय बघतो आम्ही.
काय चाललंय? अरे वा, समधीच समधीच इथं निघालेली गडी ओळखीची.
लय व्हिडिओ बघतो तुमची. डोंगरावर तुम्ही मंदिरात जाताय, महादेवाच्या मंदिरात, हर हर महादेव.
अरे धन्यवाद. हो हा थांबा थांबा.
लक्ष्मी
दादा साहेबांना चांगला फेमस झाला, साहेबांना चांगला होऊ दे साहेबांचं नावाना.
साहेबांच्या कामाधंद्याला सक्सेस होऊ दे.
होईल होईल, आलं तिच्या नावानं होईल, ज्ञानेश्वर माऊलीच्या नावानं.
<laughs> गम आता.
तिकडे कसं काय झालं मग?
आ अहो माझं कामच आहे फिरायचं लांब लांब.
तुम्ही इकडे कसं काय?
मग आता आपली मुंबई शहर घेवा म्हटलं फिरवून, नंतर महाराष्ट्र समजा.
पण डोंगरावर लय जाता तुम्ही, टायर पंक्चर झालं, ते झालं, तुम्ही झाले
हो मला बघणारे जास्तीत जास्त फक्त गरीब माणसं येते, फक्त गरीब माणसं. मला जास्त श्रीमंत लोक कधी बघत नाही, फक्त मला गरीब लोक बघतात. ही गोष्ट लक्षात राहून द्या. प्रत्येक पोलीस साहेब जेवढी वेळ तेवढी समजी ओळखते ती मला, प्रत्येक पोलीस ओळखते मला.
हा म्हणलं मग हे सांगितलं मग साहेब भावाला व्हिडिओ बघणार
अरे यार भारी वा.
म्हणूनच मध्ये निघलो आम्ही.
म्हणून म्हणलं तर आम्ही ते बसलो होतो आम्ही.
ओळखतो रे प्रत्येक साहेब ओळखतो रे, गरीब माणसं ओळखतात रे, गरीब माणसं. श्रीमंत माणसं मला कधीच नाही ती ओळखत, पण मला गरीब माणूस ओळखतो. मला एक गोष्ट आहे, तुझ मागतो मी आता, मागतो आता तुझ मागतो मी आता. कोण आहे? हा हा
हे मुंबईला मुंबादेवीला जाऊ ना, महालक्ष्मी बघितली ना तर मुंबादेवी, आपल्या मुंबईचं नावच मुंबादेवी.
हा हा
जुहू चौपाटी आपल्या ह्याला अंधेरी आहे तिकडे.
तिकडं बच्चनच्या बंगल्याकडं
जू थोडं आडेल या जू त्याला म्हणते ना, तिथे ॲनिमल तीच ना.
नाही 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 नाही, ते बाईक खेळायला
भायखळ्याला राणीबाग
कोर्टला जाऊ का?
अच्छा अच्छा अच्छा
कोर्ट.
जा जा
अच्छा अच्छा, तिकडे आहे का ते ॲनिमल्स आहे? ती कुठली जागा ॲनिमल आहे तिथं?
ते बाईक खेळायला
भायखळा राणीबाग.
राणीबाग. अच्छा अच्छा अच्छा. काय नाही, आपले फॉलोअर भाव भेटले ते मस्त. कसं वाटतंय भाऊ, ओळखलं कसं काय तुम्ही?
ओळखलं. मग तिथनं येतानाच बघितलं मी तुम्हाला तिथं.
अरे वा.
हो, सायकलवर.
ती समोरची जी मधली बिल्डिंग आहे ना भावांनो, ती रोहित शर्माची बिल्डिंग आहे. ती 300 करोड रुपयाची नाही, ते 300 करोड रुपयाची तर त्यात म्हणजे नुसते खाली जमीनच असेल 300 करोड रुपयाची. अरे डेंजर आहे रे रोहित शर्मा भाऊ, लय डेंजर आहे. महालक्ष्मीपासून बरोबर अजून मी 1 ते 1.5 किलोमीटर पाठीमागं आहे. सायकल चांगली सावली दिसली, एकदम गार असं मला गार्डन दिसलं इकडल्या साईडला. आणि इथं असं बस स्टॉप आहे, तर म्हणलं चला इथं बसावं म्हणलं थोड्या वेळ असं. तास मला थांबायचं आहे, एडिटिंग करायची, मग त्यांना पुढे निघायचं. अजून मी सकाळचं काहीच नाही खाल्लेलं. तिकडे बघा सायकल उभा मस्त मध्ये, काय नुसत्या काचा बघल तिकडे नुसत्या काचा आहे ते बघा नुसत्या काचा. एडिटिंग खूप जास्त महत्त्वाचे आहे, काम थांबता नाही. मस्त वाटलं की बाबा मी हॉटेलमध्ये बसून करन, संध्याकाळच्याला बसून करन, दादा नाही वेळ मिळत. ही मुंबई ही लई मोठी मायानगरी, इथं वेळ भेटत नाही अजिबात.
एडिटिंग करून करून लय जास्त बोर झालो. एक तासभर बसलो तो. चला थोडं खारमुर खाऊ. सकाळ धरून उपाशी आहे मी. खारमुरं मिळतं इकडल्या साईडला जाऊ थोडं. एक आजोबा बसल्या तर ऐकायला, चला खाऊ थोडं. गार्डनमध्ये एकटाच माणूस बसलाय म्हणून आम्हाला बसून द्या ना. अन्याय लय मोठा आमच्यावर आहे. चला 10 रुपयाचे घेतो. 25 मिनिटाचा व्हिडिओ आता एडिटिंग झाला आहे. ऊन समजा इथं पायापाशी आलं आहे. इकडल्या साईडला बघा किती माणसं उभं राहिली या. ऊन लय आलंय खुर्चीवर ना, बस स्टँडपाशी ऊन लय आल्यामुळे माणसं उठून आड्याला बसलेत या. आणि 25 मिनिटाचा व्हिडिओ राहिला एडिटिंगचा. मी कधी बसलो तुम्हाला कमेंट करून सांगा. 3:30 झालते बघा आता बरोबर हे कोपऱ्यात 3:30 झालते या. आणि मी काहीतरी 1 वाजता 12:30 वाजता मी एडिटिंग करायला बसलो होतो. म्हणजे 2-3 तास झाले मी इथंच बसलो. तर एक व्हिडिओ एडिटिंग करायला मला एवढा उशीर लागतो. मग तुम्ही विचार करा, मोबाईल साधा आहे माझा एकदम आणि एडिटिंग हाय क्वालिटी यायला आहे, त्यामुळं लय जास्त वेळ लागतो. आणि आता त्यानंतर आपण महालक्ष्मी दर्शन घ्यायला जाऊ आणि त्यानंतर बघू. आज मला माहीत नाही मला कुठं राहायचं आहे, पण मी त्या ठिकाणी जाणार ज्या ठिकाणी मी काल रात्री राहिलो त्या ठिकाणी मला जायचं नाही फक्त. त्यामुळं मी दुसरे रूम हुडकणार नाही, कुठेतरी बघणार आहे. एडिटिंग माझी अजून राहिली आहे, अर्ध्या तासाचं काम राहिलेलं आहे. पण 3.5 तास इथं बसतो तरी पण माझं काम काय झालेलं नाही. त्यामुळे आता मी इथनं निघतो या महालक्ष्मीकडल्या साईडला दर्शन करायला. चला हो. त्या सकाळ धरणं अजून काय खाल्लेलं नाही. सकाळ धरणं सकाळी फक्त एक चहा तेवढा मामानं पाजलाय त्या, अजून मी काय नाही खाल्लं. मला काहीच खाऊ वाटत नाही. म्हणजे जर त्या सोमवारी माझ्या संग असं का होतं मला माहिती नाही. जर त्या सोमवारी माझ्या संग एक प्रॉब्लेम होतो लय मोठा, ती जेवण नाही करू वाटत, चिडचिड होती. जर त्या सोमवारी होतंय ह्याच्या पाठीमागचं कारण काय मला सांगा. आणि मी एकही उपास धरत नाही, पण देवाचं नामस्मरण करतो मी फक्त. हा बोर्डवर नाव आहे महालक्ष्मी राईटला. ओके, राईट साईडला जायचंय मला. गाडीवाल्यांना मला जाऊन द्या तुम्ही र, नाहीतर फजिता करीन र. जाऊन द्या मला गाडीवाल्यांना रे. काय गाड्यांची गर्दी रे. हा, इथनं सरळ जायचं या 1 किलोमीटरवरच आहे मंदिर आपल्याला महालक्ष्मीचं. सायकल इथं लावून मी निघालो दर्शनाला पुढल्या साईडला. चला जाऊन दर्शन करू, नंतर ना माघारी येऊ. राहायचा माझा काहीच प्लॅन नाही, बंदोबस्तच नाही कुठे की बाबा मला कुठं राहायचं आहे काय राहायचं आहे काहीच माहीत नाही. इथंच आहे बहुतेक महालक्ष्मीचं मंदिर, इथं बोर्ड लावले ना महालक्ष्मी म्हणून. दर्शन करायला आलो होतो, दर्शन तर मी केलेलं आहे. त्यानंतर ना भावांना मला ही आहे ना ही ही मिळालं आतमध्ये, हे कोणाला मिळत नाही, मला मिळालं. त्यांना हेल्मेटवरून जवळ लागलं की बाबा सायकली चालून आलेलं आहे. ही माझ्यासाठी चांगली गोष्ट आहे. काम थांबलं नाही पाहिजे, कारण की काम सदा करत राहा. हे का माझा अजून काम चालू आहे, रील पोस्ट करतोय दुसऱ्या आयडीला.
माझं एकच आहे, मी कुठंच माझं काम थांबवून देत नाही, किती बी अडचण येऊ द्या. आता इथं देवाच्या ठिकाणं बसलोय, लई जास्त पवित्र ठिकाणं बसलेलो या. हो नो मी लाख आत्ता सध्याला मी मुकेश अंबानीचा जवळनं घर बघण्यासाठी मी शॉर्टकट घेतलेला या. मला बघायची जवळनं बिल्डिंग कशी दिसते कशी नाही ती बघायची मला काय पण करून. आणि लोधा टावर बघायचा, लोधा टावर ही समध्यात जास्त उंच इमारत आहे. हां, इथनंच राईट असणार आहे हमखास, हमखास इथनं राईट आहे. ही आहे लोधा अपार्टमेंट, जे की 1.5 करोड रुपयाला ह्याचा एक फ्लॅट गेला आहे. 1.5 करोड रुपयाला नुसतं एक फ्लॅट याचा. बघा हे गाड्या नुसत्या बाहेर कशा उभ्या त्या VIP. पुढल्या कोपऱ्यामध्ये तुम्हाला एक फॉर्च्युनर दिसेल, त्याच्यावर एक खतरनाक अशी पीठ लावली, त्याला जॅमर म्हणते ती. ही गाडी ह्यांच्या ताफ्यासंग समती चालते. जेव्हा पण मुकेश अंबानी सरांना बाहेर जायचं असते त्यावेळेस ही गाडी त्यांच्या संग असते. या आसपासच्या मोबाईलचं समजायचं सिग्नल जॅम करून टाकते, कोणाला फोन जात नाही, लागत नाही. पुढल्या साईडला बघता ही मुकेश अंबानीचं समजा जास्त मोठं घर आहे. या डिफेंडर नुसत्या ह्यांना सेफ्टीला नुसत्या डिफेंडर असते त्या. नंतर जी वॅगन आहे त्या 4-4 5-5 करोड रुपयाची. आणि ही घर आहे, ही गेट आहे या, ह्या गेटमधनं गाड्या येतात आणि पुढे एक गेट आहे त्यामधनं गाडी आतमध्ये जाते त्या. आणि ही बघा साईडला जी दिसते नाही का इथं एक आर्मी कॅम्प आहे, म्हणजे टँकर आहे इथं. इतकी जास्त खतरनाक सिक्युरिटी मी अजूनपर्यंत कोणालाच नाही बघितली. असं काहीतरी नंतर ना माझं कॅमेरा काढलं आणि कॅमेरा लय बेकार सीन झाला नंतर नंतर.
मुकेश अंबानीच्या घरापाशी थांबायला परमिशन नाही. मला ते म्हणला "ए, कुठला आहे म्हणला, परमिशन नाही म्हणला. कॅमेरा फिरवला माझा येऊन हातानं, समजा गोष्टी हाताने फिरवल्या होतं ना. माझ्याजवळ आला त्यांचा त्याचा माणूस नाही, त्यांचं बरोबर आहे ना. अहो भारतातला जाऊ, भारतात समजा जसं मोठा बिझनेसमॅन माणसाचा इतकी सिक्युरिटी नाही ती पाहिजे नाही, ती बरोबर आहे गोष्ट. त्यांना जी मला तिथनं लावलं ना ती बरोबर गोष्ट आहे, कारण की ती सिक्युरिटी पाहिजे. माझ्या जागेला जर उद्या कुठला भेस बदलून जर दुसऱ्या माणसाला तर काय करायचं, त्यामुळं ती सिक्युरिटी बरोबर आहे, गरजेची आहे ती सिक्युरिटी. त्यांना असं वाटतं की मी कोणतरी खूप या माणूस आहे.
हर हर महादेव.
हर हर महादेव साहेब, काय चाललंय?
एकदम मजेत भाई, बघतो बरं का तुला आम्ही.
ओ धन्यवाद राव. हा हा, आलो होतो बघायला, पण तिथं काय त्यांना थांबूनच दिलं नाही.
नाही, तिथं नाही, प्रोटोकॉल, सिक्युरिटी प्रोटोकॉल आहे.
नाही बरोबर आहे ना ते, जर आपण होय बस
नाही, तू लाईव्ह पण करणार, म्हणजे की लाईव्ह करणार किंवा व्हिडिओग्राफी पण करणार, ते अलाव नाही करत.
नाही नाही ती बरोबर आहे. आजकाल समजा कुठला दुसरा माणूस आला बाहेरचा, मी म्हणत नाही मला थांबू द्या, दुसरा कुठला माणूस आला तर
प्रोटोकॉल आहे त्यांचा. एक काही छोट्या मोठ्या गोष्टी घडून जातात त्या.
हा मग तीच मेन गोष्ट आहे ना. बरोबर आहे, भारी वाटलं.
Yes, bye.
Okay चला, ओके धन्यवाद.
तुला बघतो बरं का. आणि आई कुल आहे तुझी, आई कुल आहे तुझी एकदम.
आ आई एक नंबर आहे म्हणते साहेब.
नाही नाही, रिलेट करतो ना.
आ हो नक्की साहेब, आईसाठी
आईला सांग हवं तर. आई आई एकदम कूल आहे बरं का.
अरे बघा आई तुझ्यासाठी बघ, मुंबईमधली पोलीस लाग तुला ओळखते ती म्हणजे जोक नाही. ओके साहेब,
अरे जग ओळखायला लागले आईला.
<laughs> Okay okay okay, bye bye. आता मी मुकेश अंबानी सरांच्या बंगल्यापाशी गेलतो, तिथं थांबायला आपला परमिशन नाही, कशीच परमिशन नाही बरं सांगतो, मला थांबून मी दिलं नाही तिथं. आणि बरोबर ही गोष्ट, त्यांना सिक्युरिटी पाहिजे एवढी, कारण की ते विचार करा ती म्हणजे भारतातलं समजा जास्त मोठं बिझनेस मानायचं आणि तिथं जर कोणी दुसरा जर आपल्या जागेला आला बेस बदलून दुसरा कुठला माणूस हे करण्यासाठी ती करण्यासाठी, तर ती बरोबर एवढी सिक्युरिटी पाहिजे भावांनो. आणि मला भारी वाटतं की मला प्रत्येक मुंबईमधलं मला प्रत्येक पोलीस स्टेशनमधली माणसं ओळखते ती प्रत्येक, ही माझ्यासाठी लय भारी गोष्ट आहे. आणि माझ्या आईला पण ओळखते ती. आई कोल आहे म्हणजे तुझ्या आईला जास्त कोल आहे. भारी वाटतं हो. एका खेडेगावातल्या पोराला एवढी जास्त ओळख कुणाला भेटते, कुठे भेटते सांगून द्या. हेच माझ्या आईवडिलांचे पुण्य आहे, माझ्या कामाला येते. मी 3 देश फिरलोय पण असली सिक्युरिटी अजून कुठंच नाही बघितली मी, अजून कुठंच नाही बघितलेली मी सिक्युरिटी अजून असली. अहो जोक नाही राव, काय सिक्युरिटी राव त्यांना. सॅल्यूट आहे रे, खरं सॅल्यूट आहे. Hats off, hats off. रणगाड, रणगाड आहे तिथं मध्ये जोक नाही भावांनो, रणगाड म्हणजे जोक नाही. माणूस काय आहे राव लेवलचा, जोक नाही. <laughs> म्हणलं का नाही, मुंबईमधला प्रत्येक पोलीस मला ओळखतो, प्रत्येक पोलीस. आ धन्यवाद हो, धन्यवाद. काय चाललंय?
कुठे फिरून आला, कुठे कुठे?
मी आतापर्यंत इंडिया, नेपाळ, भूटान 3 देश फिरलो आतापर्यंत.
हा ना. तू परवा ह्याचं टाकलं ना आपल्या VT स्टेशनचा पुतळ्याचा.
हो
हा, बघितला मी तो व्हिडिओ. म्हणजे बघत असतो व्हिडिओ एकदम.
हो, धन्यवाद राव, भारी वाटतं. सायकल पार्क केली तिकडल्या साईडला, मी निघालो वरल्या साईडला. चला थोडं वाटतंय सकाळ धरणं मी आत्ताशी हेल्मेट काढलंय डोक्यावरनं. आता हे नजारा लय भारी दिसतोय कोणता सूर्य असता मावळचं टायमिंगचं जर का तुम्ही बघितलं ना तर तिला जास्त भारी दिसतो. ही बघा बघा माणसं निघाली बोटी घेऊन, वर बसायला एक नंबर जागा आहे. मित्र म्हणतो रात्रभर इथंच झोपावा. वा, असं एकटं आल्यावर किती जास्त भारी वाटतंय हो मला. दिवसभर आज लय तणाव, मी आज दिवसभर काहीच खाल्लं नाही भावांनो, दिवसभर उपाशी मी. मी सकाळी चहा पिलोय ना, चहा पिल्याच्या नंतर मी काहीच नाही खाल्लेलं, मी अजून हाय असा उपाशी आहे. आपलं काम कुठंच थांबलेलं नाही पाहिजे. 4 तास गेलं तर एक व्हिडिओ एडिटिंग कराय पूर्णपणे कंपल्सरी. 4 तासानंतर अजून एडिटिंग चालू आहे माझी. दुपारी 12ला बसलेलो, नंतर ना 3:30ला उठलो, 3:30ला जाऊन दर्शन घेतलं महालक्ष्मीचं. तिथनं नंतर ना आता मग शाळेत आलो, अर्धा तास झालं इथे एडिटिंग करत बसलो. या एक लय उशीर झाला, व्हिडिओ अजून थोडा एडिटिंग करत राहिला माझा. मला काय करायचं ना, मी आता निघालो गिरगाव चौपाटीकडनं खालनं मरीन ड्राईव्ह काढल्या साईडला, आणि जिथं नवीन मरीन ड्राईव्ह झाले ना मी तिथं निघाले आलो या. तिथं मला कोणतरी जेवण घेऊन आणि बरेच जण येणार नाही ते. तर चला सायकल माझी तर खालीच उभा आहे, हाय का नाही कोणास एक तास झालं सायकल लावली या, उजेड होता लावली, आता पाका अंधार पडला या. आणि आजचा एक प्लॅन आहे, खतरनाक प्लॅन. कुण्या गावाची कुण्या राजाची तू ग राणी गे, आले ठुमकत नार लचकत मान मुरडत हिरव्या राणी. <laughs> 7 वाजून 50 मिनिटं आणि मी अजून हिथंच आहे बघा, मरीन ड्राईव्हला आहे, तरी अजून एडिटिंग चालू या.
तुम्ही म्हणता एडिटिंगचं खूळ काय लावलं यार, तर ही दुपार धरणं एडिटिंग चालू ना अजूनपर्यंत करतोय. मग तुम्हाला एक अंदाज येऊन जाईल की माझा ताप किती असतो या. पण इंस्टाग्रामला जी माणसं मेसेज करतात ना, त्यांचा मेसेज रिसीव्ह करायला येत नाही, तर काही जणांना उत्तर द्यायला येत नाही, ती कमेंटचे उत्तर द्यायला येत नाही, तर तीही काम असते ना, त्यामुळे द्यायला येत नाही ती. मुंबईमध्ये एक गोष्ट जी आहे, मला कुठलीही गोष्ट कमी पडत नाही. मग अशी इंस्टाला स्टोरी लावली होती मी अशा ठिकाण आहे म्हणून, भावानं कॉन्टॅक्ट केलं, नंबर पाठवला, मी नंबर दिला. त्यानंतर भाऊ भेळ घेऊन आलता या. आणि अजून भाऊ भाऊ काय मागवते आता, काय मागायला लागलाय भाऊ व्हेज मंचुरियन मागवत या.
मंचुरियन? मंचुरियन.
खाऊ भावांनो, रात्रीच्याला खतरनाक मग शूटिंग करायची आज. काम पण चालू आहे, जेवण पण चालू आहे. या खायला सकाळ पहिल्यांदा खातो या, अजून नाही खाल्लं मी. हां भाऊ, माझं कामावर फोकस आहे, मी डायटवर आहे सध्या. हां मागवले मंचुरियन सूप व्हेज एकदम गरमा गरम. भाऊ धन्यवाद बरं खरंच. अरे लय मदत, लय मदत, लय मदत रे. ह्याला म्हणते ती माणुसकी, माणुसकी, माणुसकी ह्याला म्हणते, समजलं ना? ही असती माणुसकी लक्षात राहून द्या कधी पण. जेवण सगळं चालतंय. अहो ताई, अहो धन्यवाद हो. मी मरीन ड्राईव्हला बसलो या आणि मी दुपारी येताना मुकेश अंबानीच्या घरापासून आलो होतो, पण त्यावेळेस मला तिथं थांबून दिलं नव्हतं. आणि तुमचं दुकान आहे ना तिथं, ताईंचं तिथं दुकान होतं, ताईनं मला तिथं बघितलं.
हा, दुकान आहे.
आणि मी जेव्हा इथं मरीन ड्राईव्हला येऊन अर्ध्या तासानंतर मी समध्यांचं मेसेज बघायला लागलो, तेव्हा ताईंचा एक मेसेज होता की दादा तुम्ही अंबानीच्या घरापासून जाताना मगाशी गेला होता, समोर माझं दुकान होतं, पण मी आवाज नाही देऊ शकले. मला इथं येऊन इतका पछतावा झाला का नाही. त्यानंतर ना ताईने बघा मला जेवण घेऊन आलं बघा ताई, डायरेक्ट मरीन ड्राईव्हचे जेवण आणलंय घेऊन. लय जास्त भारी वाटतंय. आणि ह्याच्यावरून एक गोष्ट कळते बरं का, माणूस की अजून आहे. ताई कसं वाटतंय तुम्हाला भेटून?
छान छान.
भारी वाटतंय.
हो.
तुम्हाला कसं काय जागेला लोकेशन घेवलं माझं, एकदम जागेला लोकेशन घेवलं.
हा.
तुमच्या आधी एक पोरगा आलता मला, एक आधी पोरगा आलता, त्याला लोकेशनच घेऊन नाही, लय उशीरपर्यंत फिरत फिरत आला, त्यांना मगाशी घेवलं त्यांना, तुम्ही डायरेक्ट आला, लय भारी वाटलं खरंच बरं का, भारी वाटलंय लय बाबा.
गेला तिकडे. हा. Thank you.
माणसं मदत करतेत की. आता मस्त जेवण करून घेतो भावांनो, एकदम मस्त मध्ये. गो सही बाय गो ना या गाय बर बाय बागाय संगीत हो गए. कसं काय चाललंय भावांनो? काका तुम्हाला करमत नाही करमाशिवाय?
मजेत मजेत. नाही, तू घरी चल आता.
काय करमणार आहे?
हा करमत नाही करत मला,
घरी चल घरी.
नाही कर.
रडताय लगेच बारक्या पोळ्यावरून लगेच.
मग एवढा कुठून आलो बघ, कुठून आलो,
काल आहे ना, काल घरी जाऊन रडायला आलती माहितीये का?
काय
काल घरी जाऊन आहे ना, असं टॅक्सी मध्येच रडायला
रडला तो
काय बोलतोय कोण
आली होती.
संकेत.
का
काल टॅक्सी मध्येच रडायला आली होती.
म्हणजे
आतनं जरा ती
अरे मम्मीला म्हणलं मी त्याला घेऊन येतो आता घरी परत. तू आता घरी चल.
<laughs> आपण की ह्याला म्हणते ती, समजलं? ह्याला म्हणते आपण की, लक्षात राहून द्या. माणूस की अजून जिवंत आहे, लक्षात राहून द्या. हा तरी मुश्किल आले ना तरी काम कधी थांबवायचं नाही.
हे काय आणलं आता?
बघा अजून एडिटिंग चालू आहे, बघा काय काय बा अजून एडिटिंग चालू आहे. त्यामुळे सांगतो भावांनो, लाईफमध्ये कधी हार नाही म्हणायची, खचून जायचं नाही. मुश्किल तर हरवत माणसाला मुश्किल येतं, त्यामुळे कधी हार नाही म्हणायची, काम करत राहायचं. आयुष्यात कितीतरी मुश्किल आल्या तरी पण काम करत राहायचं. हे बघा एडिटिंग चालू आहे अजून लाग. अमिताभ बच्चनचा ब्लॉग एडिटिंग करायला मला कंप्लीट 4 तास गेलते, कंप्लीट बरोबर 4 तास. आणि पाठीमागे बघताय ना, ही समजा वाळकेश्वर आहे पुढल्या साईडला. वांग्याची भाजी आहे, वरण आहे, भात आहे, बटाट्याची भाजी,
सोलकढी,
वरण,
लोणचं, पाण्याची बॉटल थंड.
भाकरी आहे. आणि हे आपलं
हे वेळ तुम्हाला ते खावा गेला का तेवढं?
आणि इकडे समुद्राचं पाणी मस्त गार गार हवा आहे.
थंड पाणी. भावने आणलं थंड पाणी. भाऊचं तोंड दाखव.
भाऊचं असं तोंड आहे काय? भाऊचं तोंड काल रात्री दाखवलं या. हे जेवण आहे ते म्हणते मला लागते, जेवाय घालायला लागते ते मला.
खा.
थोडं खावा घे, थोडं खावा घे. खावा खावा थोडं खावा.
खाल्लं नाही बा.
अरे सिग्नल जॅमर घेऊन फिरतोय तो.
हा.
सिग्नल जॅमर आहे.
मग तर बघ, म्हणून तर क्लिअर.
जॅमर आहे समजा भाऊ.
लागला होता signal.
अरे आहे रे.
हे बघ, बघितलं आता हे रोल्स रॉयस हे. अरे अंबानी, अरे अरे ते अंबानी, अंबानीचा पोरगा गेला त्या गाडीत, स्वतः गाडी चालवत. अरे कसला ताप आहे. अरे भावांनो, अरे काय ते अंबानीचं परत नाव काय रे? आनंद अंबानी. आणि आनंद अंबानी होता. अरे मी डोळ्यानं बघितला समोर. अरे मी डोळ्यानं बघितला, मध्ये लगीन झालेलं, झाड ती केस, लांब केस आहेत ती. अरे भावांनो, आता गाडी चालवत गेलो राव, रोल्स रॉयस मध्ये गेला, 6.5 करोडची गाडीमध्ये. जोक वाटतंय का राव तुम्हाला? आताच गेला भावांनो, इतकी टाईट सिक्युरिटी मी कुठं. आनंद अंबानी हो ना, नाही अनंत अंबानी गेलं राव माझ्या डोळ्यासमोरनं. बघितलं राव समोर समोर, अरे समोर समोर बघितलं अनंत अंबानी राव. जोक नाही भावांनो, काय राव सिक्युरिटी राव.
ओपन केलं वाटतं.
डेंजर.
जस्ट लागला होता
अरे त्यांच्या गाडीमध्ये सिस्टम आहे समजे आतमध्ये.
सिग्नल लागला होता, त्याने डायरेक्ट गाडीमधून डायरेक्ट
लगेच सिग्नल सोडला भावांनो. गाडी ही सिग्नल इथं सिग्नल, इथं सिग्नल लागलं होतं. 2 सेकंदात गाडी इथं आली म्हणले की ऑटोमॅटिक सिग्नल लगेच कट झालं त्यांच्या गाडीमध्ये असल्या मशीनी. तर रे डेंजरमध्ये लई. हे कसं वाटलं तुम्हाला?
एक नंबर बघितलं.
अरे अरे मी समोरासमोर बघितलं.
बघितलं बघितलं.
जोड होतं रे, दोघं सांग होती रे.
हा, इकडून पोरगी इकडून दोघं चालू होता.
अरे ती स्वतः गाडी चालवते जाई.
तोच चालत होता गाडी.
अरे इतकं मोठं माणूस असून लका ती गाडी चालवते ते म्हणजे जोक नाही राहू. अरे खायला का हा माझी तर भूकच पळून गेली. प्रॉब्लेम झाला आहे, प्रॉब्लेम आज झाला आहे की दिल्लीमध्ये हल्ला झाला होता नाही, त्यामुळं मुंबईमध्ये जरा थोडं अलर्ट केलेलं आहे. त्यामुळं इथल्या साईडनं पोलीस लई जास्त जातात येतात या. तर माझं म्हणणं एक येतं आहे भावांनो, हे तर थांबणं सध्या माझं चुकीचं आहे. म्हणजे रात्रीच्या वेळेस ह्या ठिकाणी एवढ्या मोठ्या मेन पॉईंटला येऊन थांबणं आपलं चुकीचं आहे. थोडीफार सेफ्टी पाहिजे. त्यातमध्ये मला धमक्या मिळते, त्यामुळं मी आधीच भिवू नाही. मग मला निघायला लागेल. भाऊ काय म्हणणं आहे, मी घराकडे आलं पाहिजे काय?
तुला न्यायला चाललोय आम्ही.
ते मला नाही नाही ते मला घेऊन जायला चाललंय, ते घेऊन जायला आहे ना मला. हां ते म्हणले नाही असं नाही आला ना तर खांद्या उचलून येणार नाही, नाही तर काय नाही. हे वडी बोलत आहे इथं एखादी वडीमधलं टाकून पाण्याचं नेतील मला. रात्रीच्या 12 वाजून 20 मिनटं झालती या आणि आता मी मरीन ड्राईव्हवरनं सध्या निघलेलो या. थांब बघू, थांब उचलतो, थांब बघू दे.
कसं उचलतोय?
असं कवळ्या धरून उचलतो ना आरामात एकदम. थांब.
लागले बिगले नाही पाहिजे. सगळे जाम.
थांब. कवळे बसा नाही बाबू, कवळे चिक्की मिकी सुटती लगेच पाक करून.